नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आडी येथील श्री दत्त देवस्थान मठामध्ये 26 नोव्हेंबरपासून परमाब्दी विचार महोत्सव. परमाब्दीकार परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या आधिपत्याखाली श्री दत्त देवस्थान मठ आडी येथे खास दत्तजयंतीनिमित्त बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर ते गुरुवार दिनांक 4 डिसेंबर अखेर 8 दिवस परमाब्दी विचार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या परमाब्दी विचार महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. परमाब्दी विचार महोत्सव जनतेला चिरंतर आंतरिक आनंदाकडे वळवणारा महोत्सव आहे. जीवनाला आध्यात्मिक अर्थ प्रदान करणारा महोत्सव आहे. परमाब्दी विचार महोत्सव हा सामाजिक समरसतेला आवाहन करणारा, सुनीती मूल्यांचे पुनरुज्जीवन करणारा आणि जनमनामध्ये समुचित परिवर्तन घडवणारा महोत्सव आहे. त्यामुळे श्री श्री दत्त देवस्थान मठात हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. प्रारंभी दिनांक 26 रोजी पहाटे 5 वाजून 5 मिनिटांनी कलशविना पूजनादी होऊन महोत्सवाला सुरुवात होणार आहे. या महोत्सव काळात 26 ते 28पर्यंत 3 दिवस परमाब्दी पारायण व दिनांक 29पासून 3 डिसेंबरपर्यंत 5 दिवस श्री गुरुचरित्र पारायण होणार आहे. तर गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी गुरुचरित्रांतर्गत श्री दत्त जन्माध्याय, देवर्षी नारद कृत्य, दत्तात्रेय स्तोत्र, श्री दत्तात्रेय वज्रकवच इत्यादींचे पठण व सायंकाळी 5 वाजून 7 मिनिटांनी श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. या महोत्सव काळात सकाळी 6 ते 7:30 सुप्रभात गीत गायन, नित्यारती व दैनंदिन जप, सकाळी 7:30 ते दुपारी 12 परमाब्दी गुरुचरित्र पारायण, नित्यारती, दुपारी 3 ते 5 भजन विभा कार्यक्रम, सायंकाळी 5 ते 7:30 भजन संध्या कार्यक्रम, रात्री 7:30पासून थोडा आध्यात्मिक नामजप व त्यानंतर परमाब्दी परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम व महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. तरी या परमाब्दी विचार महोत्सव कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहून पुण्यसंपादन करावे असे श्री दत्त जयंती महोत्सव समिती, श्री दत्त देवस्थान व परमपूज्य देवीदासजी महाराज व सहकारी यांच्या वतीने कळवण्यात आले आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी आडीहून रंगराव बन्ने, बारवाड.